बकोरी देवराई वनराई येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी वटपौर्णिमा अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. तर या ठिकाणी वटवृक्षाचे वृक्षारोपण करून या ठिकाणी तहसीलदार तृप्ती कोळते आणि प्रांत डॉक्टर यशवंत माने यांच्या हस्ते वृक्षारोपण करून या ठिकाणी वनराईमध्ये चांगल्या पद्धतीने जे काल वटपौर्णिमा साजरी करण्यात आली, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. वनराई देवराईचे संस्थापक निर्माते चंद्रकांत वारगडे यांच्याकडून काय सांगाल आपण?
नमस्कार. खऱ्या अर्थानं आपण दरवर्षी या बकोरी देवराईमध्ये वटपौर्णिमा साजरी करत असतो. पण आपण पाहतोय पुणे शहरामध्ये वटाची फांदी तोडली जाते किंवा आता वड सुद्धा राहिलेला नाही. रस्त्याकडे जे वड बऱ्यापैकी रस्त्याच्या कामाच्या मध्ये वड तुटून गेलेले आहेत. शासनाने परत नवीन वड काय लावलेलं नाही. त्यामुळं नाईलाजानं महिला काय करतात शहरातल्या की वडाची फांदी तोडतात आणि त्या वडाच्या फांदीलाच त्या ठिकाणी फेऱ्या मारून खऱ्या अर्थाने ती वटपौर्णिमा साजरी करण्याचा प्रयत्न करतात. परंतु आपण अनेक वर्षापासून या ठिकाणी वड आणतो बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये. त्या ठिकाणी वडा 100-200 वड आणून त्या ठिकाणी 100-200 महिलांना बोलवलं जातं आणि त्या महिलांनी ते वडात झाड लावायचं आणि त्या वडाच्या झाडाचीच पूजा करायची. खऱ्या अर्थाने ती वटपौर्णिमा साजरी होती. आणि खरं पाहिलं तर आपण इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येक सण आपण झाडं लावून साजरा केला पाहिजे, जेणेकरून ही संपत चाललेली जंगल संपत्ती पुन्हा उभी राहील. आणि काल आपल्या या बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये आपल्या हवेली तालुक्याचे कार्यक्षम प्रांत त्या ठिकाणी डॉक्टर यशवंत माने साहेब यांनी सुद्धा हजेरी लावली. त्याचप्रमाणे आपल्या हवेली तालुक्याच्या तहसीलदार तृप्तीताई कोलते यांनी सुद्धा या ठिकाणी या वनराईला भेट दिली, छत्रपती जलाशयाला भेट दिली. संपूर्ण वनराई फिरून पाहिल्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांना आपलं काम दिसलं आणि 2-3 तास त्यांनी या ठिकाणी वेळ दिला, वृक्षारोपण केलं आणि या कामाला शुभेच्छा दिल्या. खऱ्या अर्थानं प्रशासनाच्या लोकांनी या ठिकाणी आम्ही हे काम करत असताना प्रशासनाची कुठल्याही प्रकारची मदत घेत नाही किंवा सरकार कुठल्याही प्रकारच्या त्या ठिकाणी आम्हाला मदत करत नाही. आम्ही स्वतः स्वखर्चाने काही लोक दानशूर मंडळींनी दिलेल्या दानातून त्यातून नाही भागलं तर आम्ही स्वखर्चाने हा खर्च करत असतो. परंतु अधिकाऱ्यांनी येऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं पाठीवरती थाप मारली तरी आम्हाला अजून काम करायला ऊर्जा मिळते. त्यामुळे प्रशासनातल्या सर्व अधिकाऱ्यांनी अशा प्रकारे येऊन मग त्या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल, जिल्हा परिषद प्रशासन असेल, पंचायत समिती प्रशासन असेल, या सर्वांनी, कृषी विभाग असेल, या सर्वांनी या ठिकाणी येऊन जर खऱ्या अर्थानं आम्ही झाडं देतो, खड्डे खांदून ठेवतो, तुम्ही फक्त येऊन झाडं लावा, एवढं जरी केलं तरी या ठिकाणी आम्हाला अजून काम करण्यासाठी ऊर्जा मिळेल. आणि खऱ्या अर्थानं काल माने साहेब आले, कोलतेताई आले, यांचं मी या ठिकाणी बकोरी देवराई वनराई प्रकल्पाच्या माध्यमातून आभार मानतो आणि पुन्हा अशाच प्रकारे आपण सहकार्य करा अशी विनंती करतो. धन्यवाद.